बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गात पालकमंत्री कक्ष सुरू झालाय. पालकमंत्री नितेश राणे राणेंचा हा उपक्रम आहे. सामान्य नागरिकांचे प्रश्न समजून घेऊन ते तात्काळ सोडवणं हा पालकमंत्री कक्ष सुरू करण्यामागचा मुख्य उद्देश. जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि त्या सोडवण्यासाठी आज पालकमंत्री कक्षात उपलब्ध आहे. तर यापुढेही आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा मी पालकमंत्री कक्षात सामान्य नागरिकांसाठी उपलब्ध राहणार असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सिंधुदुर्गामध्ये आता पालकमंत्री कक्ष सुरू करण्यात आलाय. यावेळी नागरिकांच्या समस्या, त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी मी आठवड्यातून किंवा पंधरा दिवसांतून या पालकमंत्री कक्षात उपस्थित राहील आणि नागरिकांच्या समस्या ऐकून घेईल, अशी प्रतिक्रिया यावेळी सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. त्यामुळे.
मी सुरुवातीला सांगितलेलं की जेव्हा जेव्हा येईन तर आठवड्यातून एक दिवस किंवा पंधरा दिवसामध्ये एक दिवस मी जेव्हा जेव्हा ह्या कार्यालयाला बसीन तेव्हा तेव्हा जनतेला कळवण्यात येईल. त्यानुसार ह्या कार्यालयामध्ये बसण्याचा आज माझा पहिला दिवस आहे. अशाच पद्धतीने मी वेळोवेळी माझ्या जिल्ह्याच्या जनतेसाठी ह्या कार्यालयामध्ये उपलब्ध राहील. माझ्याबरोबर जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी पण आहे, सी ओ पण आहे, सगळे खात्याचे जे जे प्रमुख लोक आहेत ते सगळेजण हाकेच्या अंतरावर आहे आणि म्हणून जनतेने इथे यावं, आपले प्रश्न सोडून घ्यावं या दृष्टिकोनातून आज हा माझा दिवस मी घालवतो आहे.